काय तक्रार होती या कालवडीची?
ते कालवडे आता सुरुवातीला गाभण जरा दमवत होते. पहिल्यांदा डॉक्टरांच्या म्हणजे केला, होमिओपॅथिक ट्रीटमेंट केला, तिथनंच लगेच गाभणच गेले.
होमिओपॅथी, एका डोसमध्ये?
हा, एका डोसमध्ये गाभण झाले. आता येऊन 6 महिने झालं. सध्या आता ते सुरुवातीला 13-14 लिटर दूध दिले.
किती डोसमध्ये पहिल्यांदा गाभण लागलेली?
एका डोसमध्येच गाभण गेले ते.
गाभण लागलेली.
हो, गाभण लागली.
डोसचा सर्वसाधारण खर्च काय आलता?
त्यावेळी 400 रुपये फक्त त्यांनी घेतले होते.
त्याच्यावर मग गर्भाशय वाढवून, कालवड वाढवून, माझ्यावर येऊन गाभ बी गेले.
होय, गाभ.
व्याली व्यवस्थित?
होय, व्याली व्यवस्थित, वार व्यवस्थित पडलाय, काही तक्रार नाही.
ठीक आहे. आता कमी वेळेत कालवड तुमची गाभण लागली असं तुमच्या गावात बाकीच्यांना रिझल्ट आलेला आहे नांदणीमध्ये, त्यात आपण ऐकून आहेच. बाकीच्या ज्या कालवडी आता तयार करायला मार्केटमध्ये लोक पैसे जास्त घालून खर्च करल्यात, त्यांना काय सल्ला देणार? कालवडी तयार
मला तर असं वाटतंय, बाकीच्या शेतकऱ्याने बाहेरच्या कुठल्या डॉक्टरचा सल्ला न घेता माने डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण त्यांचं कमी खर्चामध्ये त्यांचा खर्च म्हणजे व्यवस्थित ट्रीटमेंट मिळते त्यांच्याकडून.
तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट पडला?
हो, मला खात्री आहे त्यांची.
तुमच्या आजूबाजूला आणि कोण ट्रीटमेंट इथे घेतात काय?
इथं महावीर खंजिरे म्हणून ट्रीटमेंट घेतात त्यांनी, त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही डॉक्टरांचा पण सल्ला तर ट्रीटमेंट चालू केलाय.
ठीक आहे का? समाधानी आहे तुम्ही रिझल्ट?
हो, एक नंबर.
आणि खर्च कसा वाटतोय?
खर्च कमीत कमी खर्च आहे, खर्च फार नाही आहे.
नाही.
डॉक्टरांच्या मानाने काही घेत नाही डॉक्टर खर्च.
ठीक आहे.
एकदम परवडण्यासारखे डॉक्टर काय.
नाव, गाव आणि तालुका एकदा सांगा.
माझं नाव भाऊसो शामराव खंजिरे, नांदणी मानवेवाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
धन्यवाद काका.
ओके, ठीक आहे.